ग्रामसेवकाला पैसे दिले नाही म्हणून घरकुलापासून वंचित. मंगरुळपीर पंचायत समिती अंतर्गत आदर्श ग्रामपंचायत येडशी येथील पूर्वीचे ग्रामसेवक श्री कदम यांनी तीस हजाराची मागणी केली होती. पैसे न दिल्यामुळे नमुना आठ अ घर टॅक्स दिले नाही, नळ टॅक्स आहे, इलेक्ट्रिक लाईट बिल आहे, प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत घरकुल मंजूर झाले, परंतु जागेत राहत असूनही नमुना आठ अ नसल्यामुळे घरकुलाचा लाभ मिळत नाही, असे संजय भगवान चक्रनारायण व त्यांच्या पत्नीने तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. यावर संबंधित वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करतात याकडे जनतेचे लक्ष लागले आहे.
मागितले होतं साहेब अटक करण्याची ग्रामसेवकांनी.
अटक करण्यास ग्रामसेवकांनी.
पहिले पूर्वीचे ग्राम ग्रामसेवक होते, हे आताचे आहेत त्या त्यांनी नाही,
त्यावर तुम्ही काय त्यावर काय प्रत्युत्तर दिलं तुम्ही?
त्यांनी काय नाही बा करून देऊ.
अं, पूर्वीचे ग्रामसेवक त्यांचं नाव सांगता येईल आपल्याला?
अं, कदम साहेब होते बा.
किती रुपयाची मागणी केली?
तीस हजार रुपयाची केली ती मला.
अं, न दिल्यामुळे काय झालं मग आता?
त्यानं आम्ही त्यानं काहीच नाही केलं, आम्हाला आटो नाही दिले. आमच्याकडे अं, घर आपला नळ टॅक्स आहे, काही घर टॅक्स नाही दिलं, त्यामुळे आम्ही लाईट बिल आहे आमच्याकडे. आता आम्ही राहतो आमच्याकडे, मला घरकुल आलेला आहे पुन्हा. आता बांध बांधायला जागा नाही, तुम्ही बांधू कुठे? ते कागद आणून कुठे कुठे पक्का आटा देत नाहीत हे लोक.
पक्का आठ नाही आहे आम्हाला.
आणि
आमची एकच इच्छा आहे की आम्हाला या जागेचा आठ मिळावा.
पंधरा वर्षापासून राहता तुम्ही.
हो हो.